नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी भरलेली चमचमीत अशी shimla mirchi बनवणार आहोत. ही shimla mirchi तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता, खूपच अप्रतिम लागते. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर भरलेली shimla mirchi बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच या shimla mirchi घेतलेल्या आहेत. त्याचं देठ काढून अशा प्रकारे मधोमध याला काप देऊन घेतलेला आहे व यातील ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जे स्टफिंग भरणार आहोत ते आता आपण तयार करून घेऊयात. तर स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण तीन ते चार चमचे हे तेल ॲड करूयात. तेल हे छान असं गरम झालं की यामध्ये आता आपण पाव चमचा जिरे ॲड करणार आहोत. जिरे हे छान असं फुलल्यानंतर आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूयात. आता यामध्ये आपण एक दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट केलेले ते ॲड करूयात. आता हे सर्व आपण छान असं दोन मिनटं परतवून घेणार आहोत, जेणेकरून या कांद्याचा जो कच्चापणा आहे तो थोडासा कमी झाला पाहिजे. आता परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर हिंग ॲड करूयात. पाव चमचा यामध्ये आता आपण आलं लसूणची पेस्ट ॲड करूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट केलेला तो ॲड करूयात. आता हे सर्व आपण एक तीन ते चार मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर छान असं परतवून घेणार आहोत, जेणेकरून या टोमॅटोचा जो कच्चापणा आहे तो थोडासा कमी होईल. आता हे सर्व छान असं मिक्स करून झाल्यानंतर फ्लेम हा पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करणार आहोत. इथे मी पाव चमचा ही हळद ॲड केलेली आहे, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा इथे मी आमचूर पावडर ॲड केलेली आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही ॲड करू शकता. इथे मी हा अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही याऐवजी लाल तिखटही ॲड करू शकता, पण इथे मी आता लाल तिखटही ॲड करणार आहे. तर हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर इथे फ्लेम हा पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूयात. पाणी ॲड केल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. पाणी यासाठी ॲड करायचं आहे जेणेकरून हा जो मसाला आहे हा आपल्याला थोडासा शिजून घ्यायचा आहे. यावर आता आपण झाकण ठेवून देऊयात, याला छान असं तेल सुटेल. तर साधारण दोन मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूयात. तुम्ही ते बघू शकता मसाला हा छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण दोन उकडलेले बटाटे ॲड करणार आहोत. इथे मी हे दोन उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून घेतलेले आहेत, तुम्ही याऐवजी हे किसूनही घेऊ शकता. आता लो फ्लेमवरच आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. जर यामध्ये तुम्हाला मसाले कमी वाटत असतील तर तुम्ही या स्टेजलाही ते ॲड करू शकता.
तर आता हे एकदा मिक्स करून घेऊयात. इथे फ्लेम हा लो ठेवलेला आहे. तर आपल्याला भरली मिरचीमध्ये लागणारं जे स्टफिंग आहे ते एकदम तयार आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, पूर्णपणे थंड करून घेऊयात. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर याऐवजी मी तुम्हाला ऑप्शनही सांगितलं आहे, तुम्ही यामध्ये लिंबाचा रसही ॲड करू शकता. या स्टेजला तुम्हाला यामध्ये लिंबाचा रस ॲड करायचा आहे. सुरुवातीला केला तर ही जी भाजी आहे, हे जे स्टफिंग आहे ते कडू लागू शकतं. तर हे जे स्टफिंग आहे हे आपण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता या शिमला मिरचीमध्ये हे स्टफिंग आपण ॲड करूयात. इथे मी हे चमच्याने ॲड करत आहे, तुम्ही हे हातानेही स्टफिंग भरू शकता. चला तर मी तुम्हाला अशा प्रकारे हे भरून दाखवते. तर हे अशा प्रकारे स्टफिंग आहे ते पूर्णपणे या शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे, आतपर्यंत भरून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर हे अशा प्रकारे आपण सर्व शिमला मिरचीमध्ये हे जे स्टफिंग आहे ते भरून घेऊयात. तर आता याच पॅनमध्ये आपण तेल ॲड करूयात. इथे मी हे साधारण एक चार ते पाच चमचे हे तेल ॲड केलेलं आहे, म्हणजेच एक छोटी अर्धी वाटी तेल ॲड केलेलं आहे. आता हे तेल आपण सर्व बाजूने अशा प्रकारे एकसारखं करून घेऊयात. फ्लेम हा इथे मी तेल हे छान असं गरम झाल्यानंतर फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे. आता ही जी भरली शिमला मिरची आहे ही आपण यामध्ये एक एक करून ॲड करूयात. फ्लेम हा लो टू मीडियमच ठेवायचा आहे. आता ही जी शिमला मिरची आहे यावर आपण झाकण ठेवून ही छान अशी दोन मिनटं आपण ही शिजून घेणार आहोत. त्यानंतर ही उलटून घ्यायची आहे. आता यावर आपण झाकण ठेवून देऊयात. आता साधारण दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूयात. तर ही जी shimla mirchi आहे ही आपण आता उलटून घेणार आहोत. हे अशा प्रकारे एक एक करून आता ही उलटून घेऊयात. उलटून झाल्यानंतर याची जी खालची बाजू आहे ही आता पुन्हा आपण साधारण दोन मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरच छान अशी शिजवून घेणार आहोत, छान अशी वाफून घेणार आहोत. आता ही एकदा उलटून घेऊयात आपण. आता यावर आपण पुन्हा झाकण ठेवून देऊयात दोन मिनिटासाठी. हे अशा प्रकारे ही जी स्टेप आहे ही साधारण सात ते आठ मिनटं, दोन मिनटं फक्त उलटून घ्यायची आहे तुम्हाला. हीच स्टेप तुम्हाला सात ते आठ मिनटं करायची आहे. आता पुन्हा दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा झाकण उघडून बघूयात. तुम्ही ते बघू शकता ही जी shimla mirchi आहे ही छान अशी आपण वाफून घेतलेली आहे. आता ही एकदा पुन्हा एकदा उलटून घेऊयात. ही स्टेप आपल्याला सात ते आठ मिनटं करायची आहे, त्यामुळे ही जी shimla mirchi आहे ही छान अशी शिजली जाईल. तर आता ही shimla mirchi आपण अशा प्रकारे स्टेपमध्ये दोन दोन मिनिटांनी उलटून आपण ही वाफून घेऊयात.
तर आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी व लहान मुलांच्या टिफिनसाठी एकदम चमचमीत अशी ही भरली शिमला मिरची बनवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरही फॉलो करा. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.